Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आज मतदानाचा दिवस होता. आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मतदारांनी उत्साहात मतदान केलेलं आहे. काही ठिकाणी मतदारांचा जो उत्साह आहे तो कमी जाणवला, तर काही ठिकाणी अनेक लोक हे घराबाहेर पडले आणि त्यांच्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खास करून गडचिरोलीसारख्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान बाहेर आले आणि त्यांनी त्यांच्या मतदानाचा हक्क देखील बजावलेला आहे. हे सगळं सुरू असताना काही अनुचित घटनासुद्धा आज दिवसभरामध्ये घडलेल्या आहेत. खास करून परळीमध्ये अनेक हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत, बीडमध्ये सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत, तर दुसरीकडे मुंबईमध्ये सुद्धा काही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे. नेमक्या या घटना कुठल्या आहेत आणि दिवसभरामध्ये आज मतदानाच्या दिवशी काय काय घडलेलं आहे हे अगदी काही मिनिटांमध्ये आपण समजावून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात परळीपासून. मी जसं सुरुवातीला म्हटलं की परळीमध्ये आज अनेक ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत, काही ठिकाणी ई व्ही एम फोडल्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. परळीमधलं धर्मापुरी नावाचं एक मतदान केंद्र आहे, त्या मतदान केंद्रावर C C T V pin लावण्यात आली नव्हती आणि तिथलं जे मतदान आहे तिथं आरोप केला जातो की इथे बोगस मतदान केलं जात आहे किंवा सी सी टी व्हीच्या पिन काढून मतदान केलं जातं आहे, असा सगळा आरोप करण्यात आला होता. पवार गटाचे राजेसाहेब देशमुख आहेत, जे उमेदवार आहेत, ते त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी काहीशी वादावादी झाल्याचं आपल्याला सुद्धा पाहायला मिळतं. दोन गटामध्ये वाद झाले, धनंजय मुंडे यांचा गट असेल किंवा पवारांचा गट असेल याच्यामध्ये वाद झाले. त्याचबरोबर त्यांनी राजेसाहेब देशमुख यांनी जाबसुद्धा विचारला की पिन काढून या ठिकाणी मतदान का सुरू आहे, अशा पद्धतीचं मतदान का केलं जात आहे, याच्या संदर्भात त्यांनी आवाज उठवला. कार्यकर्त्यांमध्ये काही काळ वादावादी सुद्धा झाली आणि या सगळ्या प्रकरणाबद्दल राजेसाहेब देशमुख यांनी आता निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे जे ख धर्मपुरी मतदान केंद्र होतं तिथे वेगळ्याच म्हणजे सी सी टी व्हीच्या बंद असताना किंवा सी सी टी व्हीची पिन काढून हा सगळा प्रकार सुरू होता. त्याच्या संदर्भात जेव्हा राजेसाहेब देशमुख तिथे गेले त्यावेळेस हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर त्यांनी या सगळ्या संदर्भात जाब विचारला आणि त्याचबरोबर आता ते निवडणूक आयोगामध्ये सुद्धा या सगळ्या घटनेची तक्रार करणार आहे. त्यामुळे बीडमधली ही पहिली घटना होती, सकाळीच ही सगळी घटना समोर आली होती. त्यानंतर एक धक्कादायक घटना बीडमध्येच घडली, बीडच्या परळीमध्येच घडलेली, ज्याच्यामध्ये एका केंद्रातल्या ई व्ही एमची थेट मोडतोडच करण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकरणामुळे काहीसं वातावरण तिथे तणावपूर्ण झालं होतं. तासभर म्हणजे ही घटना घडल्यानंतर पुढचा एक तास तिथे मतदानसुद्धा पार पडलं नव्हतं. तिथल्या आपण जर बघितलं तर पवार गटाचे जे माधव जाधव आहेत ते खरं तर ते सुद्धा या सगळ्या उमेदवारीच्या रिंगणात होते. ते एका ठिकाणी पाहणी करायला गेले होते, एका मतदान केंद्रावर पाहणी करायला गेले होते आणि त्यावेळेस समोरच्या गटाकडनं त्यांना मारहाण करण्यात आली. आणि ही मारहाण झाल्यानंतर असं म्हटलं जातंय की जाधव यांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी जे एक मतदान केंद्र होतं खरं तर सोमेश्वर विद्यालयाचं घाटनांदूर नावाचं एक गाव आहे, तिथल्या सोमेश्वर विद्यालयामध्ये जाऊन ही सगळी तोडफोड केलेली आहे. आणि या सगळ्या तोडफोडीनंतर आता इलेक्शन कमिशनने सुद्धा या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेतलेली आहे.
तिथे असलेले सी सी टी व्हीज असेल किंवा जिथे मिळालेली माहिती असेल, तिथले जे रिटर्निंग ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडनं माहिती घेऊन या संदर्भातली पुढची कारवाई करायचा कारवाई करायला सुद्धा आता जे इलेक्शन कमिशनचे अधिकारी आहेत त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ही एक आपण बघतोय की बीडमधली एक धक्कादायक घटना होती जिथे मतदान केंद्रातलं ई व्ही एमच पूर्ण फोडून टाकलं होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की ई व्ही एमची त्या मतदान केंद्राची पूर्ण नासधूस करण्यात आली होती. आणि या घटनेमुळे सुद्धा बीड, खास करून परळी जिथे धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख असा सामना आहे, तिथे ही सगळी घटना घडली. त्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघ या सगळ्या दिवसभरामध्ये चर्चेचा विषय राहिला होता. तिसरी घटना आहे आपली बीडची. बीडमध्ये जे अपक्ष उमेदवार आहे बाळासाहेब शिंदे यांचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला. बाळासाहेब शिंदे एका जे केंद्र होतं त्या केंद्रावर तिथे गेले होते, तिथे ते पाहणी करत होते. तिथे थांबलेले असताना त्यांना भोवळ आली आणि भोवळ आल्यानंतर त्यांना तातडीनं त्यांच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात दाखल केलं, पण रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यामुळे बीडमधली सुद्धा एक धक्कादायक घटना होती जिथे अपक्ष उमेदवार असलेले बाळासाहेब शिंदे यांचा निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशीच मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते तिथे पाहणी करायला गेलेले असताना त्यांना एका अर्थाने भोवळ आली, चक्कर आली, कार्यकर्ते धावले, परंतु त्यांना काही वाचवता आलं नाही. डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये त्यांना नेल्यानंतर मृत घोषित केले. त्यामुळे या बातमीमुळे सुद्धा बीडमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली होती आणि मतदानाच्या दिवशीच अशी घटना घडल्यामुळे सुद्धा काहीसं वातावरण तिथे वेगळ्या प्रकारचं झालं होतं. अनेकांनी या सगळ्या घटनेबाबत हळहळ सुद्धा व्यक्त केलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांना या सगळ्या घटनेचा मोठ्या प्रमाणावर धक्कासुद्धा बसलेला आहे. पुढची घटना आहे ती म्हणजे मुंबईतल्या वरळीमधली. वरळीमध्ये आपण बघतोय की ठाकरे गटाकडनं आदित्य ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे, मनसेकडनं संदीप देशपांडे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर आपण बघतो की शिवसेनेचे सुद्धा तिथे उमेदवार आहेत, देवरा हे शिवसेनेचे तिथे उमेदवार आहेत. या सगळ्या घटनेमध्ये एक पत्र हे सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं, ज्याच्यामध्ये मनसेच्या लेटरहेडवर हे पत्र होतं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की मनसेने आता वरळी मतदारसंघामध्ये शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. जसं महायुतीने शिवडी मतदारसंघामध्ये हा मनसेला पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्याच पद्धतीनं मतांचं विभाजन टाळण्यासाठी इथे आणि मनसेबद्दल एक कृतज्ञता, शिवसेनेबद्दल एक त्यांचे आभार मानण्यासाठी, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या मतदारसंघामध्ये, वरळी मतदारसंघामध्ये आपण शिवसेनेला पाठिंबा दिला आहे, धनुष्यबाणा बाणाला पाठिंबा दिला आहे. हिंदू मतदार मतदारांचं विभाजन होऊ नये म्हणून हा निर्णय घेतल्या घेण्यात आलेला आहे, असं एक जे पत्र आहे ते व्हायरल झालं होतं. संदीप देशपांडे यांनी या सगळ्याबद्दलचा आवाज उठवला. संदीप देशपांडे हे मनसेचे वरळीमधले उमेदवार आहेत. हे पत्र व्हायरल झाल्यानंतर त्यांनी सध्या याबाबतचा सगळा खुलासा केला आणि असं कुठच्याही पद्धतीचं पत्र हे मनसेकडनं काढण्यात आलेलं नाही हे सुद्धा सांगितलं आणि त्याचबरोबर त्यांनी या संदर्भात आता पोलिसामध्ये तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. त्यामुळे वरळीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये, म्हणजे तिकडे बीडमध्ये परळी आणि मुंबईमध्ये वरळी या घटनांमुळे चर्चेत राहिलेली आणि मुंबईतल्या अनेक ठिकाणीसुद्धा काही मारहाणीच्या घटना असतील किंवा दोन गटांमधले समोरासमोर आले असतील, राड्याच्या घटना असतील, यासुद्धा समोर आलेल्या आहेत. काही ठिकाणी पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला तर काही ठिकाणी बोगस मतदान झाल्याचा सुद्धा आरोप आज दिवसभरामध्ये करण्यात आला होता. आणि आपली शेवटची बातमी ती म्हणजे बारामती संदर्भातली. बारामती नेहमीच चर्चेचा विषय राहिलेली आहे. लोकसभेला सुद्धा पवार वर्सेस पवार सामना होत होता, बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. विधानसभेला सुद्धा सगळ्यांचं लक्ष हे बारामती मतदारसंघाकडे होतं. तिथनं अजित पवार हे राष्ट्रवादीकडनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत तर युगेंद्र पवार हे पवार गटाकडनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यावेळी हे सगळं मतदान सुरू असताना बारामतीमधल्या एका मतदान केंद्रावर अजित पवारांचे कार्यकर्ते हे जे मतदारांना स्लिप देतात त्याच्यावर घड्याळाचा शिक्का मारतायत आणि कशा पद्धतीचं मतदान करतायत असा आरोप शर्मिला पवार यांनी केला होता. शर्मिला पवार त्या मतदान केंद्रावर गेल्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहेत ते तिथे त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणजे पवार गटाच्या कार्यकर्त्यांना धमकावत आहेत, त्यांना जीवे मारण्याची सुद्धा धमकी देतात. तो सगळा तिथे राडा झाला. शर्मिला पवार स्वतः तिथे गेल्या, त्यांनी काही स्लिपसुद्धा जप्त केल्या, माध्यमांसमोर त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि अशा पद्धतीनं दमदाटी करून मतदान केलं करत अस के केलं जात असल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केला. हे सगळं झाल्यानंतर अजित पवार गटाकडनं हे सगळे दावे फेटाळून लावण्यात आले. काही वेळाने अजित पवार स्वतः त्या मतदान केंद्रावर दाखल झाले, त्यांनी या सगळ्याची माहिती घेतली आणि माध्यमांशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं की असा कुठचाही प्रकार हा झालेला नाहीये. ज्या स्लिप्स त्या सांगतायत त्या स्लिप या घरी पाठवल्या जातात, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं हाच सगळी भावना होती आणि जे काही आरोप करण्यात आलेले दमदाटीचे किंवा इतर आरोप आहेत असं काहीही घडलं नसल्याचं सुद्धा अजित पवारांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या घटनेमुळे सुद्धा सगळ्यांचं बारामतीकडे लक्ष लागलं होतं आणि या घटनेमुळे सुद्धा आज बारामती पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या पाच महत्त्वाच्या घटना होत्या. याच्या पलीकडं अनेक ठिकाणी मारहाण असेल, बोगस वोटिंगचा आरोप असेल, पैसे वाटल्याचा आरोप असेल, अशा सुद्धा घटना घडल्याच्या त्या समोर आल्याच्या सुद्धा बातम्या अनेक ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आहेत. त्या घटनासुद्धा समोर आल्या. त्यामुळे आजचा मतदानाचा दिवस पार पडलेला आहे. आता तेवीस तारखेला नेमकं कोणाचं सरकार येतं, महाराष्ट्रातली जनता कोणाला बहुमत देते, कोणाच्या पारड्यात मत टाकते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आजच्या दिवसभरातल्या घडामोडीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.